नमस्कार भावांनो बहिणींनो, आज तुमच्या ताईनं केली आता मुंगाची डाळ, थोडासा भात बनवला आणि थोडंसं दाजीसाठी बनवलं बेसन. तर त्याला बेसन आवडतंय म्हणून आता हरसू काय खात नाही. हरसूल थोडासा चिवडा खाल्लाय आता आणि थोडासा डाळ भात बनवला, तर ते पण खाऊ वाटा नाही कोणालाच. आता थंडीचं वातावरण आहे. दाजीनं तर फिल्टरवाल्याला सांगितलंय आम्हाला गरम पाणी आणा, कारण की मला डॉक्टरनं पण सांगितलंय थंड पाणी पिऊ नका म्हणून लय. आणि हे टाके काय वरचा धुतेल नसतोय म्हणजे बरंच ते नाहीच म्हणते ते पाणी प्यायला. आणि ते फिल्टरवाले दादा पण मराठीच तर ते घरपोच पाणी आणून देतात, म्हणजे गाडी घेऊन येतात ते पाणी द्यायला. तर गरम पाणी सांगितलंय तर भैया म्हणतोय मम्मी काहून एवढं गरम पाणी सांगितलंय पप्पानं, मजा यायना. पण ते म्हणतात नाही आता वातावरण बदलेले इकडं, डॉक्टर म्हणे थंड पाणी प्यायचं नाही, थंड काही खायचं नाही. तरी मी थंड काहीच खाऊ नाही राहिले. थंडीचं कोण थंड खाणार आहे. आता तुमची ताई मस्त आरामान बसली. आता भांडे घासावं लागन. आता बारा वाजले, सा म्हणजे साडेबारा झालेतच. भैयाचा बाराचा टाईम आहे, शाळेतला यायचा, त्यानं जेवण गिवण केलंय, गेला भैया मित्रासोबत. मित्र घ्यायला आलता घरी, त्याला घाई घाई जेवण केलं, पण एवढी जायची घाई होती. आणि गाडी नेऊ दे मम्मी मला, गाडी नेऊ दे मला. त्याच्या पप्पानं स्पष्ट सांगलं होतं सकरात होऊस तर गाडी न्यायची नाही, तुला तीनशे चारशे रुपयाचं पेट्रोल टाकून देईन म्हणे, पण गाडी काय नेऊ नको. भैयानं काय गाडी बाहेरच नाही काढली बापाच्या धाकानं, त्याला माहिती मग पप्पा बोलतील असं आहे भैयाचं. जागीच भैयानं ताटं पडू दिले जेवण करून इथं. भैयाला काय खाली जेवू वाटत नाही, जेवण पणगावरच सगळं सामान घेऊन ताटं घे हे घे, पण उतरून काय ठुले नाही. असा करतोय भैया. आता आता मला हेडो टाकायला लय उशीर व्हायला लागलाय, लय का लय उशीर व्हायला लागलाय मला, लय लगे लय लगे. आता मला जावं लागन मशीनवालीचे पैसे द्यायला. तर तो आता दवाखान्यात जायचंय तेव्हाच जाईन. आता दवाखानाच मागं लागेल तुमच्या ताईच्या, काळजातच दुखत राहू राहिले, काय झालंय तर. आता डबल मला दाजी म्हणते दुसऱ्या दवाखान्यात जायचंय संध्याकाळी. रात्री पण लय दुखत होतं चांगलं, लगे साडेबारा वाजा लोक दुखत होतं. टी व्ही पाजाय तर टी व्हीत मन नव्हतं लागत. दाजी म्हणे अंडे गिंडे काहीच खायचे नाही म्हणे, गरम वस्तू पडणारे काहीच नाही खायचं म्हणे, अंडे नाही काय नाही काय नाही. तर आता अंडे पण खाणार नाही असं म्हणायला लागलेत ते मला, खायचे नाही म्हणून.
रात्री भैयाचं पण भैयाला लय टेन्शन आलं तर म्हणे मम्मी रात्रीच्या टायमाला नाही पाठीच्या दांडात पण लय दुखतंय, त्याच्यामुळं मग काहून आराम पडाना काय माहिती. इथं पण गेलं थोड्यापुरतं लगे का बरं वाटलं होतं मला दोन दिवसापासून. तर मग मी घरातले कामं करू लागले, तरी पण आज मीच कामं केले. दाजी म्हणे लय असे पटपट चाला जाऊ नको म्हणे, आणि लय असं पटपट नाही चालायचं म्हणे, मग काळजात दुखायला लागलंय. तर आता पाहू आता काय म्हणतोय डॉक्टर. तर मला लय भीती वाटते ड दवाखान्यात जायची. जायले म्हणा म्या दाजीला नेलं तर त्या दवाखान्यात, पण इंजेक्शन घेऊन घेऊन तरी पण कटाळाच येतो इंजेक्शन घेऊन, मग म्हणून मला जाऊ वाटाना दवाखान्यात. थांब भैया. <laughs> आला का? जेवण केले तर ताट पण नाही उचलून ठेवलं माया भैयानं. आवडली होती शेंगदाण्याची चटणी तुला?
नाही.
हा काऊन?
कस तरी होती.
काय रे आवडली म्हणतोय आणि कशी म्हणतो.
खरं नाही आवडलं.
शपथ क्यू हम्म.
तू खाऊन पण तुला पण नाही आवडणार. पहिल्यासारखी नाही.
पप्पा खातीन जाऊ दे. आता शेंगदाण्याची चटणी आता लय दिवस झाले खाल्ली नाही म्हणून नसन आवडली तुला, है ना? काय म्हणे मग मित्र, फिरायला चाल, जायचं का मग?
हम्म.
आता पतंग कमी झालेत ना भैया, आता लोक सगळे कामाला गेले तिकडं. आता दोन दिवसाची सुट्टी असती. लय डोकं भिन झालतं, जीवाच्या वरी डोकं भिन झालतं गाण्यानं यानं बापा लय गाणी चालू. आज माझ्या दिमागाला लय शांत वाटायला लागले, शांत राहायची सवय तर निवांत वाटायला लागले लगे. आज मस्त वाटायला लागले लगे मस्त, हाय ना भैया? शांत वातावरण वाटायला लागले लगे आज. गाणे चालू असले तर मला करमतच नाही, मग मनच नव्हतं लागू लागलं. म्या दाजील म्हणलं कधी म्हणलं बापा हे आता सुट्ट्या संपत्यात ह्या लोकायच्या म्हणलं. पा येतोय का आपल्या इकडं मचमच आवाज नाही काय नाही, लय शांत रूम आहे. घर लावून घेत असते मी काही, मग आपला दरवाजा लावेलच असतोय, मग दरवाजा लावून घ्यायचा आणि घरातले कामं करायचे. आणि बाल्कनीतला दरवाजा भैयाला दिवसभर उघडाच पाहिजे, तो काही दरवाजा लावू देत नाही. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या एवढं मध्ये.